प्राध्यापक RC Gulhane, सचिव डॉक्टर MC Gulhane, त्याचप्रमाणे सौ शोभाताई गुल्हाने, डॉक्टर प्रवीण जोशी, उपस्थित सर्व विशेष रूपाने माझे सहकारी, या क्षेत्रातील लोकप्रिय आमदार आदरणीय मोहन मते, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकारीगण आणि उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी जेव्हा विद्यार्थी होतो तेव्हापासून गुल्हाने साहेबांचे क्लासेस अतिशय लोकप्रिय होते. गुल्हाने यांनी एक ब्रँड तयार केला आणि ब्रँड is very important. मी नेहमी एक गोष्ट सांगतो की resources very important, technology is very important. Technology आणि नॉलेजशिवाय काही होऊ शकत नाही. पण याच्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्रेडिबिलिटी, ऑनेस्टी जी नावातून मिळते आणि कामातून मिळते ती जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे आज त्यांचा सत्कार झाला, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आता आम्हाला अनेक वेळा अनेक लोकांचे सत्कार करावे लागतात, पण सगळेच सत्कार करताना काही आनंद होतो असं काही खरं नाही. <laughs> पण या सत्कारामध्ये मला खरोखर आनंद आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय उत्तम आणि चांगलं काम केलं. या विषयामधला मी काही तज्ज्ञ नाही आहे, पण नॉलेज ही खूप मोठी पॉवर आहे. आणि मी नेहमी सातत्याने एक गोष्ट लक्षात ठेवतो की innovation, entrepreneurship, science, technology, research, skilled and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. त्यामुळे तुम्हाला मिळणारं उत्तम शिक्षण आणि त्यातून संस्कारित होणारी तरुण पिढी ही खूप महत्त्वाची आहे. आणि आपला देश हा भाग्यवान आहे जगातल्या देशांमध्ये की ज्या देशामध्ये <clears throat> सगळ्यात जास्त young talented engineering manpower, skilled manpower जगात कुठल्या देशात असेल तर त्याचं नाव हिंदुस्थान आहे. आणि त्यामुळे क्वालिटी एज्युकेशन मिळणं ही खूप चांगली गोष्ट आहे. मी महाराष्ट्र सरकारमध्ये आमदार असताना शाळांच्याबद्दलची एक कमिटी झाली होती, त्यात मी होतो. आणि महाराष्ट्राचा दौरा झाल्यानंतर मंत्रालयात जेव्हा आम्ही आलो तेव्हा अहवाल राहायचा होता.
तर मी गमतीने एक वाक्य म्हणालो होतो की ज्या ठिकाणी शाळेची बिल्डिंग होती तिथे शिक्षक नव्हते, जिथे शिक्षक होते तिथे बिल्डिंग नव्हती, जिथे दोन्ही होते तिथे विद्यार्थी नव्हते आणि जिथे तिन्ही होते तिथे शिक्षण नव्हतं. म्हणजे आता मी सरकारमध्ये आहे, मोहनजी आहे, पण जिथे सरकारचा हात लागतो तिथे बरबादीच होते, तिथे काही चांगलं चालत नाही. आणि म्हणून we need to have education without political interference. We don't want politics of any political party into university premises and educational institution. It should be only dedicated to education. And investment in education is the investment for the future development of our country. आणि म्हणून भविष्यातली पिढी उत्तम घडवणं, ती नॉलेजनी चांगली तर तयार झालीच पाहिजे, पण व्यक्ती म्हणून देखील चांगली तयार झाली पाहिजे. कारण जर सुशिक्षित आणि सुसंस्कृत दोन शब्दात फरक आहे. सुशिक्षित अनेक लोक आहेत, पण ते सुसंस्कृत आहे असं काही खरं नाही. एक 3 दिवसापूर्वी मी आपल्या भागामध्येच आमच्या पंढरपूरच्या वारीचा एक कार्यक्रम सांस्कृतिक महोत्सव झाला होता आणि त्याच्यात 2000 लोकांनी भाग घेतला. तर त्यांचं गेट टुगेदर होतं इथे का मंगल कार्यालयात, मी गेलो होतो आणि तिथले सगळे लोक एवढे भक्तीने आणि श्रद्धेने ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांची भक्ती करत इतके चांगली भजनं गात होती मनापासून. कदाचित ते विद्वान नसतील, डॉक्टरेट नसतील मिळालं त्यांना, पण त्यांच्यातला तो कमिटमेंट आणि भावार्थ बघून मी पण थक्क झालो. त्यामुळे there is a difference between letter and spirit. Spirit behind education is very important. We need to understand. आणि ते जिथे समजले तिथे ज्ञानाच्या बरोबर संस्कारही झाले, तिथे यथार्थ रूपाने मनुष्य घडला. आणि म्हणून खूप मला आनंदाची गोष्ट आहे की उत्तम समर्पित भावनेने ते शिक्षण संस्था चालवतात आणि हे अशाच खऱ्या अर्थाने शिक्षण संस्थांचा बाजार होता कामा नये, व्यापारीकरण होता कामा नये. पण आता काय सरकार सगळ्याला पैसे देऊ शकत नाही, पण विना अनुदानाचं असं धोरण ठरवलं पाहिजे की त्यातून संस्थाही उभी झाली पाहिजे आणि शिक्षकांनाही पगार मिळाले पाहिजे आणि विद्यार्थ्यांनाही उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज खूप चांगलं काम करतात आणि इतकं चांगल्या चांगल्या युनिव्हर्सिटी झाल्या आपल्या देशात की त्यांचं रेटिंग आता वर्ल्ड स्टँडर्डचं झालं. मुलाने सर, तुम्ही आता 85 वर्षाच्या आहात, पण तुम्ही आता याच उमरे रोडवर पलीकडे 100-150 एकर जागा फक्त घ्या आणि युनिव्हर्सिटी आपली डीम युनिव्हर्सिटी काढा. यास मला या वर्षभरामध्ये बऱ्याच युनिव्हर्सिटीत जाण्याची संधी मिळाली, कारण मला 11 डॉक्टरेट डिलिट्स मिळाल्या. अर्थात मी एवढा विद्वान नाही आहे आणि इंजिनियर पण नाही आहे, पण मला कृषी विज्ञानातल्या 5 आणि बाकी कन्स्ट्रक्शनच्या ह्याच्यातल्या त्या युनिव्हर्सिटीत जाण्याची संधी मिळाली. आणि एकाहून एक युनिव्हर्सिटीज आहेत आणि रिसर्च आणि इनोव्हेशन हे भविष्य आहे. मी पण खूप काम करत असतोय. मला जवळपास 90% वेळ हा मी सामाजिक कामात घालवतो. आणि मी हेही ठरवून टाकलं आता, पहिले पहिले दबायचो, मी माझ्या विचाराने आणि काम करीन, लोकांच्या दबावाने नाही काम करणार. मी यावेळी सांगितलं, मला कोणालाही दारू पाजायची नाही, पैसे द्यायचे नाही, द्यायचं तर द्यावं, नाही तर नका देऊ, नाही करायचं म्हटलं. पण या समाजात कुठेतरी उत्तमपणे समर्पित भावनेने काम करणाऱ्या लोकांची गरज आहे आणि याच्यामध्ये रिसर्च खूप महत्त्वाचा आहे. मी ॲग्रिकल्चरमध्ये काम करतो आणि विशेषतः माझं पॅशन आहे 2004 पासून की मी पेट्रोल डिझेलला समाप्त करण्याच्या मागे आहे आणि आता ऑटोमोबाईलचा मंत्री मीच आहे. तर मी हायड्रोजनवरच्या कार चालवतो माझ्याकडे. त्या गाडीचं नाव आहे भविष्य मिराई. मिराई जपानी वर्ड आहे, टोयोटोची गाडी आहे आणि मिराई म्हणजे भविष्य. दुसरी माझ्याजवळ गाडी आहे ती आहे टोयोटोची इनोव्हा, ती आहे 100% इथेनॉलवर. शेतकऱ्यांनी मक्यापासून, तांदूळापासून, ज्वारीपासून, साखरेपासून, मोलायसेसपासून जे बायो इथेनॉल तयार केलं आहे त्याच्यावर चालते. आणि आता आम्ही CNG पण तयार करतो. मी स्वतः हे सगळे प्रयोग करतो. आमच्या आत्ता नागपूरच्या बाजारात कालच CNG आला, हे राईस स्ट्रॉपासून बनवलं. आणि म्हणून import substitute, cost effective, pollution free आणि इंडिजिनियस असं ॲग्रिकल्चरमध्ये, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप गरज आहे. आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी हे भविष्य आहे. आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या लोकांमध्ये एवढी रिसर्च करण्याची क्षमता आहे की मला जपानच्या प्रधानमंत्र्यांनी एकदा विचारलं की तुमच्या देशामध्ये जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत त्यांच्या शरीरामध्ये काही डोक्यामध्ये मॅथमॅटिक्सचे जीन्स आहेत का म्हणे, ते एवढे हुशार कसे आहेत. आपल्या जगामध्ये सगळे आपले सॉफ्टवेअर इंजिनियर्स अतिशय उत्तम आणि वेल रेप्युटेड, वेल रिकग्नाइज आहे. अमेरिकेतल्या 10 डॉक्टरपैकी 6 डॉक्टर भारतीय आहेत. हेच युरोपमध्ये आहे. आणि त्यामुळे आपल्या इथे जर रिसर्च आणि त्याबरोबर प्रशिक्षण, प्रबोधन, प्रशिक्षण अँड रिसर्च अँड डेव्हलपमेंट, तिन्ही सूत्रीच्या आधारावर जर आपण आपलं शिक्षण नीड बेस्ड रिसर्च आणि नीड बेस्ड रिसर्च बरोबर रिजन बेस्ड आणि डिस्ट्रिक्ट बेस्ड रिसर्च पण व्हायला पाहिजे. आपल्याकडे कोळसा आहे, पण कोळशावरचं रिसर्च नाही. आता आम्ही महानगरपालिकेमध्ये खूप प्रयोग केले. आपल्याकडे तुम्ही टॉयलेटमध्ये जे पाणी टाकता ते आम्ही विकतो आणि 300 कोटी रुपये <laughs> वर्षाचे आम्हाला मिळतात टॉयलेटचं पाणी विकतो. आणि आता त्या कचऱ्यापासून सॅग्रिगेट करून आम्ही कचऱ्यापासून 28 टन पर डे CNG तयार करणार आहे. 2 टन झाला तयार. आणि उरल्यापासून ऑर्गॅनिक खत तयार करणार आहे. आणि त्या ऑर्गॅनिक खतामध्ये कल्चर ॲड करून ते इतकं पॉवरफुल आहे की ज्याच्यामुळे प्रोडक्टिव्हिटी वाढेल. या सगळ्या ठिकाणी waste to wealth and knowledge to wealth. No material is waste and no person is waste. It is depending upon the people, teacher like you, who can convert waste into wealth. म्हणजे आपण त्याला बदलवू शकतो. आणि म्हणून प्रेरणा महाविद्यालयाची इमारत होत असताना लवकर डीम युनिव्हर्सिटी व्हा, सरकारच्या जाचातून पूर्ण मुक्त व्हा. हे काम नाही करू देत. आता तुम्ही नाही बोलू शकत, कारण तुम्हाला येस सरच म्हणावं लागतं. मी बोलू शकतो. खूप त्रास होतो. परवा याला मला माहिती आहे कविश्वर कशा कशा त्रास होतो. त्यामुळे येणाऱ्या काळात डीम युनिव्हर्सिटी करून रिसर्चला आपल्या भागात प्राधान्य द्या. आपल्या उमरेड रोडवर ते इंजिनिअरिंग कॉलेज आहे ना, आपलं काय नाव त्यांचं ते? सूर्योदय. मी त्यांची आपलं राफेल नावाचा आपण फायटर जेट बनवला. डोसाल्ट नावाची कंपनी आहे, ते 13 सीटर जेट नागपुरात तयार करून राहिले. आता डोसाल्ट आपल्याकडे बनत आहे. त्या कंपनीला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, तिथले मुलं ट्रेन करून आता वर्ल्ड स्टँडर्डचं फायटर जेट जे आहे आपल्याला आपल्या देशात आपण जे घेतलं आता ते तयार करणार, त्याचे पार्ट्स तयार करतात. ते फॉल्कन नावाचं जेट तयार करतात, डोसाल्ट तिथे आता तयार करणार आणि जगात इथून फायटर जेट जगात पाठवणार नागपूरवरून. आणि ही सगळी मुलं जी आहेत ती आपल्या भागातली आहे. मी ज्यावेळी इथे एअरबस आणि बोईंग यांच्याकरता टालची फॅक्टरी आणली नागपूरला, तर मी तिथे गेलो, 3000 मुलं काम करतात. मी विचारलं त्या प्रत्येक मुलाला, कुठल्या गावचा आहे? हा मौदा तालुक्यातलं गाव, वीरगावचा, इकडला तिकडला, खेड्यापाड्यातल्या अनेक मुलांना तिथे रोजगार मिळाला आणि ते 1200 विमानाची पार्ट तयार करतात, ज्याच्यामध्ये बोईंग आणि एअरबस हे विमानं तयार होतात आपल्याकडे, टाल कंपनी तयार करतात. त्यामुळे आपल्या शैक्षणिक संस्थेमधून चांगल्या प्रकारच्या रिसर्चच्या आधारावर मुलं नक्की तयार होतील. शेवटची विनंती करेन, मी माझ्या आयुष्यात त्याचं पालन केलं, नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे तयार करा.
म्हणजे मला लोक विचारतात, तुम्ही का बरं एवढं इंजिनिअरिंगचे मार्वल्स झाले सगळे केले, तुम्ही इंजिनियर आहात का? म्हटलं नाही. मग मी एवढे 7 वर्ल्ड रेकॉर्ड झाले, टनेल्स बांधले, एक्सप्रेस हायवे बांधले. लोकांचा गैरसमज आहे की मला इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे आणि मी फार तज्ज्ञ आहे, पण मला इंजिनिअरिंगची ॲडमिशन करता मी डिस्क्वालिफाय झालो होतो, कारण 75 साली आणीबाणी लागली आणि त्याच्या मागे होतो मी, आणि त्याच्यात लागल्यामुळे माझ्या 52% मार्क मिळाले, सायन्समध्ये 49.26% मिळाले. माझ्या आईंची बहिणींची खूप इच्छा होती मी इंजिनियर व्हावं, पण मी इंजिनियर काही झालो नाही, मी डिस्क्वालिफाय झालो ॲडमिशन करता. आता मी म्हणतो की मी जर इंजिनिअरिंग करता डिस्क्वालिफाय झालो तर 11 डॉक्टरेट लावून मी काय सांगू लोकांना? ते म्हणतील तुम्ही कसं काय मिळाली? तर मी म्हणतो नॉलेज महत्त्वाचं नाही आहे, निर्णय घेण्याची हिंमत जास्त महत्त्वाची आहे. विचाराने काम करणारे जेवढे महत्त्वाचे आहेत ते एवढे मी जबाबदारीने सांगतो, अविचाराने हिमतीने निर्णय घेणारे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे पैशाची काही कमी नाही आहे. मी नेहमी म्हणतो लाखो करोडोचे काम होतात, मला कधी हजार, मी 2, 4, 5 हजार करोडच्या खाली भूमिपूजनाला जात नाही, पण पैशाची कमी नाही. तर मला म्हणतं माझ्याकडे द्रौपदीची थाळी आहे म्हटलं. आणि मी नेहमी लक्षात ठेवतो, if there is a will there is a way, आणि there is no will there is only survey, discussions, seminar, committee, sub committee and research group. सगळे विद्वान त्या कमिटीच्याच कामाला लागतात. तुमच्या इथे असे कोणी नाही आहे बरं. त्यामुळे मी आपली संस्था मोठी हो आणि गुल्हाने साहेबांचं जे बॅकग्राऊंड आहे त्याचा उपयोग घेऊन डीम युनिव्हर्सिटी व्हा. आम्ही जी काही मदत लागेल ती मोहन मी आपले सगळ्यांना करू. चांगल्या माणसांची चांगली संस्था जी गुणवत्तेशी कमिटमेंट करते ती वाढली पाहिजे. त्यांचे अँबॅसेडर आम्ही आहोत. आम्ही प्रत्येक चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहू, पूर्ण मदत करू असा विश्वास देतो. पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. आणि आपण 85 वर्षाच्या आत 100 वर्ष असा जगून संस्था मोठी होण्यामध्ये आपलं मार्गदर्शन मिळत राहील असा विश्वास आहे. धन्यवाद, नमस्कार.